Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्त्री शक्ती समाजात बदल घडवू शकते, राणी लंके. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने राणी लंके यांचा सत्कार. सावेडीत पार पडल्या महिलांच्या विविध स्पर्धा. स्त्री शक्ती समाजात बदल घडवू शकते. महिला सक्षमीकरणासाठी महिलांचे योगदान महत्त्वाचे ठरणार आहे. महिला जे काम हातात घेतात ते सिद्धीस घेऊन जातात. चिकाटी वृत्तीने महिला कुटुंबाच्या प्रगतीत हातभार लावत असतात. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महिला सक्षमीकरणासाठी प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा उपक्रम दिशादर्शक असल्याचे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्या राणी लंके यांनी केले. गुलमोहर रोड येथील कमलाबाई नवले सभागृहात प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा महिला सदस्यांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी लंके बोलत होत्या. याप्रसंगी ग्रुपच्या वतीने लंके यांचा ओटी भरून महिलांनी सत्कार केला. यावेळी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्ष जया गायकवाड, विद्या बडवे, प्रयासच्या संस्थापक अध्यक्ष अलका मुंदडा, सावेडी प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा कुसुम सिंग, उपाध्यक्षा कविता दरंदले, सचिव शकुंतला जाधव, ज्योत्स्ना कुलकर्णी, प्रयास ग्रुपच्या उपाध्यक्ष वंदना गारुडकर, खजिनदार मेघना मुनोत, संचालिका रजनी भंडारी, छाया रजपूत, अनिता काळे, प्रतिभा भिसे, वंदना गोसावी, सुरेखा बारसकर, सुजाता पुजारी, सोनी पुरनाळे, अर्चना बोरोडे, लता कांबळे, स्मिता वालेकर, अंबिका भिसे आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज या ठिकाणी माझा नगरमध्ये दागिना आणि प्रयास ग्रुपने सत्कार ठेवला आणि अतिशय छान असं माझं या ठिकाणी आल्यावर प्रयास आणि दागिना ग्रुपच्या महिलांनी अतिशय चांगलं असं उत्साहाने या ठिकाणी माझं स्वागत केलं, ओटी भरून, आणि अतिशय छान अशा मला त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आणि आत मी त्यांचं एकदा आल्यापासून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं या दोन्ही ग्रुपचं, कारण त्यांचा त्या आल्यावर अतिशय त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह ह्या महिलांच्या चेहऱ्यावर मला दिसला. खरोखरच ह्या महिला महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण एक महिला ही काय करू शकते, ती पुरुषांपेक्षा जास्त काम करू शकते. स्त्री शक्ती एक नारी शक्ती असते, ती ज्या जिथं जर जिथं लाथ मारेन तिथं पाणी काढेन असं मी महिलांना समजते. कारण एक मी महिला म्हणून मला एक अनुभव आहे. घरातलं सारं घरदार सांभाळून महिला एक ही महिला सक्षमीकरण कसं होईल या, या भावनेने महिला एक ग्रुपमध्ये काम करत असते आणि एक चिकाटी मला एक महिलांकडेच असते. अतिशय छान अशा ग्रुपचं काम आहे आणि पुढंसुद्धा त्या काहीतरी काम करतील असं मला त्यांच्या चेहऱ्यावरून वाटते. आणि त्यांना मला त्यांनी मला आल्यावर अतिशय चांगलं असं उत्साहाने त्या ठिकाणी माझं त्यांनी स्वागत केलं आणि एवढंच मी सांगेन की या ग्रुपचं खूप खूप मनापासून मी शुभेच्छा देते त्यांना.
नमस्कार, मी विद्या बडवे, विद्यावर हर्बल ट्रीटमेंट ब्युटी पार्लरची संचालिका आणि आमच्या प्रयास ग्रुपची सल्लागार. आज इथे गावामध्ये जो ग्रुप भरतो आनंद मंगल कार्यामध्ये, त्याची तारीख असते चार. तिथेही एक वेगळी बॉडी आहे आणि जवळजवळ दीड एकशे महिला आहेत आणि इथे कमलाताई नवले यांच्या हॉलमध्ये तारीख सातला प्रयास ग्रुपची मीटिंग असते. मीटिंग म्हणजे काय? स्त्रियांनी अत्यंत उत्साहाने एकत्र येऊन वैचारिक देवघेव करणं, आनंदाने वेगवेगळ्या टाईपचे इथे गेम्स घेतले जातात आणि कोणी ना कोणी याच्यामध्ये स्पॉन्सर्ड होऊन ह्या उत्साहाने भाग घेणाऱ्या महिलांना स्वतःच्या कलागुणांना वाव दिल्या जाणाऱ्या या ग्रुपमध्ये भाग घेताना त्यांचे जे नंबर्स काढले जातात खेळीमेळीत अगदी, याच्यामध्ये कुठलंही हे नाही असं की फार अगदी शिस्तबद्ध असं नाही, पण आनंद देता घेता जे नंबर्स काढले जातात त्याच्यामध्ये ज्यां कोणी ना कोणी त्या लोकांना बक्षिसं देण्याचं काम करून त्यांचा उत्साह द्विगुणित केला जातो. इथे सर्व वयातल्या स्त्रिया अत्यंत आनंदाने हिरिहिरीने सगळ्या गोष्टीत भाग घेतात. बॉडीवर इथे इथे सुद्धा बॉडी आहे. या बॉडीमध्ये कुणाचे जर वाढदिवस असले तर त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या जातात, केक कापले जातात आणि कुणावर कुठल्याही प्रकारची बळजबरी नसते. सर्व थरातल्या, सर्व सामाजिक थरामधल्या शिक्षण असलेल्या, वेगवेगळ्या पदावर असलेल्या सर्व महिला एकत्र येऊन आनंदाचं आदान प्रदान करतात आणि एक वेगळाच अलौकिक आनंद घेतात, ज्याच्यातून समाजकार्य तर आहेच, पण इथे येणाऱ्या महिलांना एक अतिशय चांगलं व्यासपीठ आहे. कुणाला जर आपलं आत्मबल वाढवायचं असेल तर त्याला बोलण्यासाठी उद्युक्त केलं जातं, कुणी गातं, कुणी प्रत्येकामध्ये हे काही ना काही कला असते, पण स्त्रिया घरात राहताना हे सगळं काही विसरलेले असतात. त्यांना बाहेर काढून स्वतःला स्वतःसाठी जगताना, स्वतःचं मानसिक आरोग्य सांभाळताना आपणही काहीतरी आहोत आणि आपण करू शकतो आणि हा सगळा आपला सुद्धा अधिकार आहे. सगळेजण आपापल्या जागी आपापले व्यवसाय, पद आणि जबाबदाऱ्या सांभाळूनच या सगळ्या गोष्टी करतात आणि हा आनंद वाढवण्यासाठी हा प्रयास ग्रुप आहे. त्याच्यामध्ये सामाजिक कार्य आहे, शैक्षणिक आहे. आज सुद्धा या इथे आमच्या एका महिलेच्या लग्नाचा वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे आणि त्याचबरोबरीने आत्ताच निवडून आलेले, नवीन निवडून आलेले खासदार आपले निलेश लंके यांच्या मिसेस राणीताई लंके, ज्यांच्यामुळे त्यांच्या मागं उभं राहण्यामुळे निलेशजी निवडून आलेले आहेत, त्या स्त्रीचा हा सन्मान आणि कौतुक आहे. तुम्हा आम्हा सर्वांना एकमेकाला आनंदात सामावून घेताना निलेशजी लंके यांचं जे निवडून आलेले आहेत ते काय काम करतात, किती वर्षापासून करतात, ते काय करू इच्छितात, काय टाईपचे आहेत, हे जे प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते. काही प्रत्येकाला हे माहीत नसतं की आलेली निवडून आलेली व्यक्ती काय आहे, पण ह्याचे फुल फुलाची पाकळी प्रयास ग्रुपकडनं येणाऱ्या महिलांचा सत्कार करून एक दोन शब्द त्यावर बोलले जातात. आजच्या या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी गेम खेळणं, वाढदिवस साजरा करणं, निलेशजी लंकेंच्या मिसेसचं कौतुक ओटी भरून त्या त्यांच्या मिसेसचं कौतुक केलं जात आहे आणि या सगळ्यात आम्हाला खूप खूप सगळ्यांचा हिरिरीने सहभाग असून सर्वांना अतिशय आनंद होत आहे. श्री निलेशजी लंके यांच्या पत्नी सौ राणी ताई लंके यांना ग्रुपमध्ये सत्कारासाठी परिश्रमपूर्वक घेऊन येणाऱ्या आमची मैत्रीण उपाध्यक्षा सौ वंदना गारुडकर यांचे मी ग्रुपच्या वतीने मनापासून आभार मानते. लंके आणि गारुडकर यांचे कौटुंबिक संबंध असल्यानेच हे केवळ आणि केवळ शक्य झालेले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.